नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या सोशल मीडियावर दिग्गज अभिनेते nilu phule यांची लेक गार्गी फुले थत्ते यांनी 2024मध्ये सोशल मीडियावर केलेली पोस्ट आता चर्चेत आहे. तर नेमकं कशाच्या रिलेटेड होती ही पोस्ट, मला सांगा. बाई वाड्यावर या हा डायलॉग ऐकलं की तुम्हाला कोणाची आठवण येते? हो, आपल्याला आठवण येते मराठी चित्रपटसृष्टीतील दिग्गज अभिनेते nilu phule यांची. nilu phule यांच्याशी हा डायलॉग जोडला जातो, पण गार्गी यांनी हा दावा ऑक्टोबर 2024 मध्ये एका व्हायरल व्हिडिओच्या संदर्भात केला. पवन वाघुलकर आणि सायली पाठक या कंटेंट क्रिएटर्सच्या व्हिडिओत बाई वाड्यावर या डायलॉगचा वापर झाला होता. यावर गार्गी यांनी सोशल मीडियावर नाराजी व्यक्त करत लिहिलं, हे hideous आहे, माझ्या बाबांना असं बदनाम करू नका. त्यांनी स्पष्ट केलं की हा डायलॉग निळू फुलेंच्या कोणत्याही चित्रपटात नाही. निळू फुलेंचे खलनायकी डायलॉग्स गाजले, पण बाई वाड्यावर या हा डायलॉग त्यांच्या कोणत्याही चित्रपटात सापडत नाही. बीबीसी मराठीच्या लेखातही असं नमूद आहे की हा डायलॉग नक्कल कलाकारांनी पॉप्युलर केला, पण nilu phule यांनी कधीच उच्चारला नाही. निळू फुलेंच्या खलनायकी भूमिकांमुळे त्यांची एक ठाशीव प्रतिमा तयार झाली. या डायलॉगचा वापर त्यांच्या स्टाईलशी मिळता जुळता वाटला आणि तो व्हायरल झाला. पण गार्गी यांच्या मते त्यामुळे त्यांच्या वडिलांची खरी ओळख आणि समाजवादी विचार हरवतात. थोडक्यात बाई वाड्यावर या हा डायलॉग nilu phule यांचा नाही. तुम्हाला हे माहीत होतं का? आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि आपल्या अशा मित्रांना ही रील सेंड करा ज्यांना याची माहिती नव्हती.